अंकलेश्वर-बऱ्हाणपूर महामार्गावर बिबट्याला वाहनाची धडक, जागीच मृत्यू. भरधाव वाहनाच्या धडकेत बिबट्याचा झाला अंत. रस्ता ओलांडताना वाहनाची जोरदार धडक. अंकलेश्वर-बऱ्हाणपूर महामार्गावर घडलेल्या एका अपघातात बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अक्कलकुवा ते खापर दरम्यान यामिनी हॉटेलजवळ ही घटना घडली. स्थानिकांच्या माहितीनुसार रात्रीच्या सुमारास बिबट्या महामार्ग ओलांडत असताना भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच अक्कलकुवा वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक तपासणीत मृत बिबट्या नर असून त्याचे वय अंदाजे सहा वर्ष असल्याचे स्पष्ट झाले. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी पंचनामा करून शवविच्छेदन केल्यानंतर बिबट्याचे अंत्यसंस्कार करण्यात आले. वन विभागाकडून या घटनेची सखोल तपासणी सुरू आहे. संबंधित वाहनाचा शोध घेतला जात आहे. हा अपघात नेमका कशामुळे घडला याचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta.